Pimpri Chinchwad शहरामधील नागरिकांना प्रभू रामाची एखादी वास्तू किंवा पाऊलखुणा शहरात असतील याची पुसटशी सुद्धा कल्पना नाहीये. पण शहरामध्ये कुदळवाडी परिसरामध्ये श्रीरामांच्या बाणाने प्रवाहित झालेला झरा आहे आणि याच झऱ्याचं पाणी संत तुकाराम महाराज देहूकडून आळंदीकडे जात असताना प्यायचे. मात्र सध्या याची दुरावस्था झाली आहे. Pimpri Chinchwad शहरामधील पर्यावरण प्रेमी आणि नागरिकांनी या झऱ्याचं संवर्धन करण्याचं शिवधनुष्य खांद्यावर उचलण्याचं ठरवलेलं आहे. याच संदर्भात पर्यावरण प्रेमी आणि स्थानिक नागरिकांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूया.
रामाच्या नावाने खरं तर या परिसरामध्ये झरा आहे आणि त्या झऱ्याचं आता अ, एकंदरीत सुशोभीकरण आणि त्याचं संपूर्ण जे पर्यावरण रक्षण करण्याचं काम येथील पर्यावरण प्रेमींनी आणि स्थानिक नागरिकांनी घेतल्याचं पाहायला मिळतं. आपल्या समोर ते स्थानिक नागरिक आहेत. काय एकंदरीत कशा पद्धतीने आपण या संपूर्ण झऱ्याचं आता अ, पु- म, संपूर्ण नियोजन करणार आहे?
आत्ता सध्याला सकाळी जे पूजन झालं ते रामझऱ्याचा संगम आहे आणि आपण आत्ता जे आहोत आपण आत्ता रामझऱ्याच्या उगमस्थानाजवळ आहोत. ह्या झऱ्याची आख्यायिका अशी सांगितली जाते, जेव्हा आम्ही याचा शोध उलटा घेतला गेला की याला Ram Jhara का म्हणलं गेलं, त्याचा उगम कुठे, तर इथले जे स्थानिक आहेत, नेवाळे असतील किंवा हरगुडे असतील, त्या जे आत्ता सत्तरी पंचायतीतले आहेत त्यांना त्या झऱ्याचा एक्झॅक्टली उगम कुठं आहे तो कळाला.
ताई, एकंदरीत जर आपण पाहिलं तर खरं तर ह्या अ, झऱ्याचं सुशोभीकरण करणं जास्त गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही अ, सगळे प्रयत्नही करतायत, महानगरपालिकेकडे असेल किंवा इतर ठिकाणी प्रयत्न करताना पाहायला मिळतात. काय एकंदरीत तुमचा अनुभव आहे?
अनुभव सांगायचा झाला तर आपण पाहतो ह्या पवित्र भूमीमध्ये श्रीराम झरा आहे. आज त्या झऱ्याची अवस्था पाहायला गेलं तर इतकी बिकट अवस्था आहे की पूर्वी लोक पाणीसुद्धा या झऱ्यातलं प्यायचे आणि आता आपण हातसुद्धा धुवू शकत नाही, एवढी बिकट अवस्था या झऱ्याची झालेली आहे. आणि पुढे जाऊन ही इंद्रायणी नदीला हा झरा मिळतो.
हाच झरा.
तर हे सगळं केमिकलचं पाणी जे त्या झऱ्यामध्ये सोडलेलं आहे ते त्या माध्यमातून नदीला मिळतं आणि नदी पूर्ण, इंद्रायणी नदी पूर्ण प्रदूषित झालेली आहे.
तुषार झरेकर, pudhari news.